महाराष्ट्र शासन मुख्यमंत्री सहाय्यता निधी आणि धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष यांचं संयुक्त विद्यमानं मोफत सामुदायिक आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. सध्या हे शिबिर सुरू असून इथे जनरल मेडिसिन, जनरल सर्जरी, अस्थिविकार, बालरोग तज्ज्ञ, कान नाक घसा, किडनी, त्वचा विकार या विषयातील डॉक्टर सेवा देत आहेत. शिबिरात रक्तदाब तपासणी, डायबेटीस तपासणी, RFT अर्थात किडनी संबंधी तपासणी इत्यादी सेवा देण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर कल्पेश सूर्य जोशी यांनी सांगितलं आहे.
नमस्कार, माझे नाव डॉक्टर कल्पेश जोशी. मी उत्तरानगर आरोग्यवर्धिनी, नाशिक महानगरपालिका येथे ॲज अ मेडिकल ऑफिसर काम करत आहे. तर आपल्या इथे जवळजवळ एक आठवडा झाला मुख्यमंत्र्यांच्या सहायता निधीतून शिबिर राबवत आहे. त्या शिबिरांतर्गत आपण सगळ्या रुग्णांना मोफत रुग्ण तपासणी होत आहे. त्यानंतर त्यांचं BP, sugar check करत आहेत. त्यानंतर त्यांना मोफत मेडिसिन वाटप होत आहे. तसेच प्रत्येक प्रकारची लॅब टेस्ट ही मोफत होत आहे. त्याचप्रकारे जे 30 अबोव आहे, 35 अबोव आहे, त्यांची स्क्रीनिंग करण्यासाठी त्यांचा ECG report पण फ्रीमध्ये करत आहेत. त्यानंतर त्यांना कोणत्याही प्रकारचा काही त्रास असेल किंवा काही ऑपरेशन करायचं असेल किंवा जसं मोतीबिंदू असेल किंवा आपल्या गुडघ्याचं ऑपरेशन असेल, त्यासाठी आपण इथून रेफर करणार आहोत. ते पण अगदी योजनेअंतर्गत मोफत होणार आहे. तसेच आपण आपल्या इथे आभा कार्ड आणि आयुष्यमान कार्ड हे दोन कार्ड काढून देण्याचं चालू आहे. आभा कार्ड व आयुष्यमान कार्ड याचे फायदे असे आहे की याच्या अंतर्गत प्रत्येक रुग्णाला जवळजवळ 5 लाखाचा मेडिकल कव्हर मिळतो. म्हणजे कोणत्याही सरकारी किंवा खाजगी रुग्णालयात तुम्हाला 5 लाखापर्यंतचं फ्रीमध्ये ऑपरेशनचं किंवा एखादी ट्रीटमेंट ती होऊ शकते वर्षाची. अशा प्रकारे हा कॅम्प चालू आहे. त्याला प्रत्येक नागरिकांचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला आहे. तरी अजून ज्यांना गरज असेल की त्यांनी यावं किंवा गरजूंपर्यंत ही माहिती पोहोचावी अशी विनंती.
बोधलेनगर उत्तरानगर आरोग्य वर्धिनी इथे हे आरोग्य शिबिर सुरू असून नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आलंय.